Hello, queen bees vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे.
Hello, स्वागत आहे.
मी समृद्धी आणि ही अर्विता आणि ही अर्पिता तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्लॉग जो आहे तो खूप खास आहे, खूप स्पेशल आहे. तर मी तुम्हाला सांगते का ते. तर आता उन्हाळा तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता उन्हाळा सुरू झालेला आहे. तर उन्हाळा हा काही जणांना हवा हवासा वाटतो, काही जणांना नकोसा वाटतो. प्रत्येकाच्या कामानुसार ती आवड असती. लहान मुलांना तर उन्हाळा हा कायमच हवा हवासा वाटतो, कारण का की त्यांना सुट्टी मिळणार असती मोठीच्या मोठी, पाण्यामध्ये खेळायला मिळणार असतं, सगळ्यांना भेटायला मिळणार असतं, आजोळी जायला मिळणार असतं. तर त्यांचा फक्त दंगा धुडगूस असतो. त्यामुळे लहान मुलांना तर तो उन्हाळा आवडतोच. आणि आपल्या सगळ्यांना उन्हाळा सुसह्य करणारी एक गोष्ट असती की जी आपल्या सगळ्यांना लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना ती आवडत असती. तर तुम्हाला ओळखलं असेल की ती गोष्ट काय आहे की ज्याचा मी ज्याच्याबद्दल मी बोलत आहे. तर बाळाचा ड्रेस बघा, कलर कोणता आहे बाळाच्या ड्रेसचा? येलो कलर आहे ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला कळलं असेल की मी कशाबद्दल बोलतेय. उन्हाळा आला की एक खूप सगळ्यांना आवडणारी गोष्ट तर नक्की येते, ते म्हणजे आंबा. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. अर्विता आणि आमच्या अर्विताचं तर सगळ्यात फेवरेट फ्रूट आहे आंबा. ती गेल्या आठवड्यापासून ती मागं लागलेली होती, तर आम्हाला देवगड हापूस आंबा लवकर लवकर मिळाला आणि तो आम्ही आणलेला आहे. आणि हे आमचं जे गुच्चू आहे, बाळ जे आहे ना आमचं बोळकं, हे याचा हे फर्स्ट टाइम आंबा खाणार आहे. तर त्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहे की बाळाला आंबा आवडतोय की नाही आवडत. गुच्चू गुच्चू आंबा खाणार?
आणि हे बघा,
आंबा आंबा खाणार? आणि अर्विताचं आमचं चित्र बघा, वा वा छान आहे. तर चला आपण बाळाला आंबा चारूया, बघू बाळाला आंबा आवडतोय का. तर हा आमचा हापूस आंबा आलेला आहे आता आमरस खायला. आणि आमची सोनू, सोनू काय काय ताटामध्ये?
चपाती, आमरस आणि पनीर.
हम्म हा सोनूच्या तर आवडीचं आहे सगळं, पनीर पण आवडीचं आहे, आमरस पण आवडीचा आहे, मज्जा आहे बाबा.
चला खाऊया.
आणि गच्चू तू कधीच नाही खाल्लेला आमरस. आता मी अर्पिताला आमरसचा एक चमचा चारते, बघूया तिला आवडतोय का, कसं वाटतं, तिची रिॲक्शन आपण बघूया सगळ्यांनी. गच्चू आमरस
मी पण स्टार्ट करते मम्मा.
काय आहे? आवडला? आवडला? पाहिजे पाहिजे पाहिजे? आ आवडला आमरस, आवडला गुच्चूला आमरस आवडला.
मला पण पाणी आवडलं.
आहा. आमरसच्या मिशा लहान मुलांना आल्याशिवाय आमरस खाण्याची मजा नाही. काय आमरस पिताना आम्ही लहान असताना आम्हाला पण पिवळ्या पिवळ्या मिशा यायच्या आणि कुणाच्या लांब मिशा येतात त्याची आमची शर्यत लागलेली असायची. हा, तिला मी तुमच्याशी बोलेपर्यंत पण दम नाहीये, ती लगेच म्हणते मला आमरस चारा. बघू,
ए, मला पण आली मिशी.
ए, तू त्या चमच्याने लावून घेतली का?
नाही.
आमच्या दोन्ही बाळांना मिशा आलेल्या आहेत आमरसच्या. तर सगळ्यांच्याच घरात सुरू होईल आंबा महोत्सव, मँगो महोत्सव. छान आवडलं हिला, आम्हाला खूप छान वाटलं. कारण का की काही गोष्टी मुलांना आवडतात, काही गोष्टी नाही आवडत. अर्विता आमची बाकीची कुठली फळं नाही, पण आंबा मात्र खूप आवडीनं खाती. ते आंब्याचे जे दोन तीन महिने असतात त्यात फुल आंबा असतो घरात आमच्या, तर सगळ्यांनाच आवडतो. तर जे कोणी डायटिंगवर आहेत त्यांना त्यांनी सुद्धा थोडंसं डायटिंग बाजूला ठेवून आंब्याचा आस्वाद घ्या. कारण आम्ही सुद्धा तेच करणार आहे. कारण आपल्याला वर्षातून दोन ते तीन महिनेच फक्त आंबा खायला मिळतो आणि तो फळांचा राजा आहे. सो त्याचा अपमान करू नका, त्याचा मनसोक्त आस्वाद घ्या सगळ्यांनी. <laughs> तर चला आम्ही आस्वाद घेतो आता आमरस चपातीचा. बशा खाली आमरस चपाती खाते, आमरस चपाती.
हम्म, आमरस किती छान.
तर हे बघा आमच्या अर्विताचं खाऊन झालंय आमरस. अर्विताच्या तर ड्रेसनी सुद्धा आमरस खाल्लेला आहे. अर्विता दाखव तुझा ड्रेस. बघा आमरसच आमरस, आमरसमय झाली अर्विता आमची सगळी. एकदम मनसोक्त खाल्ला, आस्वाद घेत. हम्म. आणि हे आमचं गुच्चू महाराज, यांनी सुद्धा ज्या जे अवयव वापरता येतील ते ते अवयव वापरून खाल्लेलं आहे. हात, नाक, तोंड, गाल सगळं पूर्ण वापरून आमरस खाल्लेलं आहे. तर आमच्या दोन्ही सुद्धा पर्या एकदम छान आनंदी झालेल्या आहेत. गुच्चू इकडे बघ. आंबा आला चालत, आंबा आला आमचा चालत, आंबो. अर्विताचा आहे तर आता एक्झाम सुरू, तिचा उद्या हिंदीचा पेपर आहे. तर इतकं छान छान खाल्लेलं आहे, पण झोपायला परमिशन नाही आहे, कारण अभ्यास मला तिचा घ्यायचा आहे आणि तिला अभ्यास करायचा आहे. सो आता अभ्यासाचा अभ्यासाची वेळ झाली, it's study time. So आता आम्ही अभ्यास करायला बसतो, म्हणजे मग थोड्या वेळानंतर तिला थोडंसं खेळता वगैरे येईल, कारण लहान मुलं एकसारखे अभ्यास करत तर बसत नाहीत, त्यामुळे त्यांना थोड्या थोड्या वेळाने त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो, एक्झामचा जरी असेल तरी. सो आता मी तुमच्या सगळ्यांचा निरोप घेते. तर हा छोटासा व्लॉग आंब्याचं welcome करण्याचा तर इथे समाप्त करते मी, आणि सर्वांना गुड बाय.